प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला एक लाईक करून आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्ही तुमचं बाळ आहो. प्रेमळ भक्ता, वासना ही विस्तवासारखी आहे बघ. ज्या विस्तवाने सुंदर स्वयंपाक करून कडक प्रत्यक्ष कडक आणि ताजे अन्न तुला खायला मिळत असते ना, तोच विस्तव जर तुझ्या घरावर ठेवला तर ते विस्तव तुझं घर जाळून टाकतो. त्याचप्रमाणे वासना तू आमच्याकडे वळवली तर नक्कीच तुला आनंदरूप बनवत असतो आम्ही, पण ती जर तू विषयाकडे वळवली तर त्याला दुःखामध्ये लोटून जाते. ही गोष्ट देखील खरी आहे. म्हणून तुला भगवंतांच्या नामात राहायचं आहे. तू भगवंतांच्या नामात राहून बघ, तुझ्या अडकलेले प्रत्येक काम हे परमेश्वर करून टाकतील, हे देखील खरे. एखादी वस्तू जर तुला पुष्कळ आणि पुन्हा पुन्हा मिळाली तरी तिचा तुला वीट येतो. म्हणून जी वस्तू तुला प्रत्यक्ष कितीही मिळाली तरी तिचा वीट येणार नाही अशी वस्तू तू मिळवावी. अशी अवीट असणारी वस्तू एकच आहे, ती म्हणजे मामांचे प्रेम. नक्कीच हे गुरुमाऊली आपण प्रत्येकांच्या पाठीशी आहेत ही खात्री तुम्हाला तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही त्यांच्यावर निस्वार्थ मनाने प्रेम कराल आणि निस्वार्थ मनाने तुम्ही बाळूमामांचे नामस्मरण कराल. जी नामात शक्ती आहे ती शक्ती कुठेच नसते. म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने बाळूमामांचे नामस्मरण करा आणि निस्वार्थ मनाने तुम्ही नक्कीच चांगले कर्म करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. माझ्या प्रेमळ भक्तांनो, मी पाठवलेला आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन नक्कीच हा आजचा संदेश ऐकावा आणि आत्ताचा संदेश तुम्ही प्रत्येकांकडे जरूर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना आमचे दर्शन घडेल. नक्कीच तुम्ही शेअर करा. सर्व काही विसरून माझाच आश्रय घेणारे जे माझे भक्त असतात त्यांचा योगश्रम मी चालवीत असतो असे परमात्मा आपल्याला म्हटले आहे. हेच भक्तीचे महत्त्व होय, हीच भक्तांची खरी सार्थकता. नक्की कबीराचे वस्त्र विणण्याचे काम परमात्माच करीत असतो. परमात्मासाठी जे सर्व काही करत असतात त्यांच्यासाठी परमात्मा आपल्या सर्व शक्तींचा उपयोग करून त्यांची सर्व कार्य हे सिद्धीच येतो. नक्कीच मित्रांनो, जर तुम्ही निस्वार्थ मनाने मामांवरती नक्कीच प्रेम कराल तर हे गुरुमाऊली आपण प्रत्येकांच्या नेहमी पाठीशी राहतील, ही गोष्ट तुम्हाला नक्कीच समजून जाईल. निसर्गतच प्रेम हे प्रत्येक व्यक्तीत आणि नक्की प्राणी मात्रात असते, परंतु प्रत्येकाचा अनुभव पाहावा तर प्रेम करणे तितकेसे सोपे नक्कीच आहे असे आपल्याला दिसत नसते. याचे कारण प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव निराळा, आवड निराळी आणि नक्की देवयोगाने आलेले तृणानुबंध निरानिराळे असतात. दोष उत्पन्न का होतो तर आपला आणि दुसऱ्याचा विचार आणि आवड कधीच जमत नसते, म्हणूनच एकमेकांचा दोष नेहमी निर्माण होतो. व्यक्ती तितक्या प्रत्यक्ष प्रकृती अशी म्हण आहे. म्हणजे लक्षात घ्या, त्याचा अर्थच असा आहे की स्वभावाप्रमाणे प्रत्येकाची आवड ही प्रत्यक्ष निराळी असणारच. म्हणून दोषबुद्धी नाहीशी करण्याकरिता प्रत्येकाच्या स्वभावाला थोडी सवलत ठेवणे जरुरी आहे. आणि प्रेम जडण्याकरिता सर्वांना आवडणारी जी गोष्टी प्रत्यक्ष असेल तिकडे लक्ष देणे देखील आपल्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. वाचेने भगवंतांचे नाव, कायेने भगवंत सेवा, चित्ती भगवंतांचे ध्यान, आपण राहावेस रामार्पण, याहून अन्य सेवा कोणती नाही आपल्यासाठी. ही गोष्ट देखील तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, हा गोड आणि प्रेरणादायी संदेश आज तुमच्याकडे जितकाही शिल्लक वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन मात्र हा संदेश नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल. व्यक्ती अयशस्वी असताना महत्त्वाचं बोलला तरी लोकांना ती बडबड वाटते, पण जेव्हा तोच व्यक्ती यशस्वी होतो तेव्हा लोक त्याची बडबडसुद्धा एखादा सुविचार समजून ऐकतात. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, खरोखर तुला यशस्वी व्हायचंच असेल तर तू घाबरू नको, तू प्रयत्न कर, मी तुझ्या पाठीशी आहे. बदललेल्या माणसांकडून पहिल्यासारखं वागण्याचा प्रत्येकाने हट्टहास प्रत्येकाने धरू नका. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आणि सर्वात चांगले उत्तम कार्य आहे. एकटा म्हणून जगण्यात दुःख नाही, एकटं पडून जगण्यात जास्त दुःख असते. जिथे तुमची कदर असेल तिथेच भावनांचा पाऊस पाडा. बाकी कोरड्या वाळवंटात पावसाची किंमत मात्र शून्यच असते. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. माणसाने समुद्रासारखं राहावं, शांती आणि अथांग, स्वतःचा भरपूर विस्तार करायचा पण शांत राहून करायचा. लाखाची सोबत असून काहीच उपयोग नसतो बरं का. एकच असावा पण लाख मोलाचा असावा, असे प्रत्येकाने मित्र कमवा. जी व्यक्ती तुम्हाला सगळ्या जवळची आणि सगळ्यात प्रिय असते, नक्कीच नेमकी तीच व्यक्ती एक दिवस तुम्हाला शिकवून जाते की कधी कोणाला इतकं जवळ करायचं नसतं. त्याने तीच व्यक्ती आपल्याला प्रत्यक्ष धक्का देऊन जाते, हे नक्कीच अंतिम सत्य. तू दुसऱ्यांचं वाईट करू नको. ज्यांनी तुझ्यासोबत वाईट केलं त्यांना मी कधीच भेटत नसतो, ही गोष्ट तू लक्षात ठेव. काळजाला झालेल्या जखमा वरवरून जरी भरलेल्या दिसत असल्या तरी त्या नक्की त्याच्या वेदना कधीच कमी होत नसतात, हे मात्र तितकंच खरे. संघर्षसुद्धा जीवनात त्यांनाच निवडत असतो ज्यांच्यात काहीतरी मिळवण्याची धमक असते. आळशी लोकांपासून तर संघर्षसुद्धा लांब पडत असतो, ही गोष्ट देखील तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जी लोक फक्त नक्की लोकांची श्रीमंती पाहूनच त्यांचा आदर करतात, अशा लोकांची वेळीच लायकी ओळखा आणि त्यांना तुमच्यापासून चार पाऊल दूर ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे.
एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, आपलं जसे जीवन आहे ते आपल्यासाठी योग्य आहे, म्हणून स्वतःच्या जीवनावर कधीच तुम्ही निराश होऊ नका. कारण काय माहिती, तुम्ही आज जगत असलेले जीवन कोणासाठी तरी ते स्वप्न असू शकतं. म्हणून भगवंतांनी आपल्याला जेवढं दिले तुम्ही त्यामध्ये समाधान राहा, हेच तुमच्यासाठी खरं सुखाचे दिवस आहेत. काही नाते देवच नक्की बिघडत असतो बरं का, कारण आपलं संपूर्ण आयुष्य बिघडू नये म्हणून भगवंत प्रत्यक्ष ते नाते बिघडत असतो. या गोष्टी देखील तुम्ही समजून घ्या. माणूस स्वतःच्या पोटासारखा प्रत्यक्ष नक्की स्वार्थी असावा, पण एखाद्याचं आयुष्य बर्बाद होईल एवढा माणूस कधीच स्वार्थी नसावा. लोकांना त्यांची चूक दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, कारण ते इतके मूर्ख असतात की स्वतःची चूक जर नक्कीच दिसत नाही, उलट ते आपल्याला चुकीचे ठरवत असतात. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. आपल्या स्वतःच्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशी लढाई करत असतो त्याला जगात कोणीच हरू शकत नाही, कारण सत्याच्या पाठीशी परमेश्वर असतो. ही गोष्ट देखील खरी आहे. आपण फक्त समोरच्याला गरज असते तेव्हाच त्यांच्यासाठी स्पेशल असतो. खरं पाहायला गेलं, झोपेतून जागे व्हा आणि सत्य परिस्थितीचा तुम्ही स्वीकार करा. कारण लक्षात घ्या, प्रत्येकाला वाटत असते थंडीच्या दिवसांमध्ये सूर्य यावा, पण जर उन्हाळ्यात तो सूर्य आला तर प्रत्येकाला वाटतो की हा सूर्य कधीच येऊ नये, असे प्रत्येकांच्या भावना निर्माण होत असतात. अर्थात हे संपूर्ण ब्रह्मांड एकाच ह्याच्यावर चालत असते. ज्याची आज गरज आहे त्यालाच आज खरी किंमत आहे. यावरती हे जग प्रत्यक्ष चालत असते. म्हणून कोणी तुम्हाला दूर केलं तर तुम्ही निराश होऊ नका. त्याची त्याची प्रत्यक्ष ती सवय झालेली आहे असं तुम्ही समजा. म्हणजे लक्षात घ्या, भंगारवाल्याला हिऱ्याची कधीच फरक नसते. याच पद्धतीने त्या माणसाला तुम्ही चांगलं माणूस आहात हे समजून देखील त्याला त्याची परख लागलेली नाही. म्हणून तुम्ही कधी निराश होऊ नका की कोण कोणती व्यक्ती तुम्हाला सोडून जात आहे. जर नशिबातच असेल तर निघून गेलेलं पण परत येईल, पण नशिबात नसेल तर आलेलेही एका क्षणात निघून जात असते. त्यामुळे नको त्या अपेक्षा तुम्ही बाळगू नका. जे आपल्याला भगवंत देते त्यामध्ये तुम्ही समाधान राहा आणि सर्वात मोठी गोष्ट, तुम्ही त्याला चांगल्या मनाने सांभाळा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आयुष्यात कुठे थांबायचं आणि किती थांबायचं आणि कशा पद्धतीने थांबायचं, कोणासाठी थांबायचं आणि का थांबायचं हे ज्याला समजत असते, हे ज्याला योग्य वेळी समजलं त्याला आयुष्यात परत कुठेही थांबावं लागत नाही. हे देखील खरे. आपण कोण आहो हे स्वतःला विचारावं. दुसऱ्यांचा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या अंतःकरणात डोकून पहा, तुम्हाला समजून जाईल की परमेश्वराने आपल्याला कशा क्वालिटीचं बनवलेलं आहे. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागेवर योग्यच असतो. अयोग्य असते ती त्याची परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलत असते माणसाची मनस्थिती. समोरचा चुकतोय हे कोणालाही सहज कळत नसते, पण आपण स्वतः चुकतोय हे समजायला आणि पचवायला मन तितकंच मोठं आणि समजूतदार असावं लागतं, हे देखील खरे. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही चुकीच्या व्यक्तीवर केलेलं प्रेम तुम्हाला जन्मभर पुरेल एवढ्या जखमा आणि असंख्य कविता देऊन जात असते. यातली मिरवायची कोणती आणि गिरवायची कोणती हे तुमच्यावर आहे, हे तुम्ही समजून जावा. जेवढी तुम्ही दुसऱ्यांचा चांगला विचार कराल तेवढं तुमचं चांगलं होईल. ही गोष्ट प्रेमळ भक्तांनो तुम्ही कायम लक्षात ठेवा. भावनेची कदर नसलेल्या नात्यात निघालेल्या अश्रूंची किंमत मात्र शून्य प्रमाणे असते. अनेकदा असं होतं की काळजी वाटते पण भेटीची ओढ नाही उरत, प्रेम असतं पण व्यक्त करायची इच्छा नाही उरत. तुमच्यासोबत पण असं होत असेल. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आयुष्य तू मजेमध्ये जग, कारण तू दुखी असशील तरी कोणाला घंटा फरक पडणार नाही. म्हणून तू नेहमी प्रत्येक वेळी आनंदी जग. कारण लक्षात घ्या, आपण ज्यावेळी निराश असतो तेव्हा या गुरुमाऊलींना आपली चिंता लागलेली असते. हे देखील तुम्हाला महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. आपला स्वभाव कसा आहे, किती चांगला नक्कीच आहे, याने लोकांना अजिबात फरक पडत नसतो बरं का. आपण त्यांच्या किती कामी येतो यावरून आपल्याला किती महत्त्व द्यायचा हे प्रत्येकजण आजकाल ठरवत आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, स्वभाव तुमचा एकच ठेवा आणि प्रत्यक्ष जो व्यक्ती तुमच्यासोबत जसा वागत आहे तसं तुम्ही नक्कीच वागा. पण मोठी गोष्ट परमेश्वरांनी आपल्याला सांगून टाकलेली आहे, जर एखादा व्यक्ती वाईट कर्म करून तुला दुःख देत असेल तर तू त्याला दुःख देण्यासाठी तसे वाईट कर्म कधीच करू नको, कारण येणारी वेळ प्रत्येकाला त्यांचं त्यांचं फळ देत असते. म्हणजे तुम्ही जर नक्की एखाद्या कोणत्या तरी झाडाचे बी पेराल तर तेच झाड उगवणार. जर नक्कीच त्या माणसाने दुःखाचे प्रत्यक्ष बी पेरलेले आहे म्हटल्यावरती दुःखाचे झाड त्याच्या जीवनात वाढणार आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. दगड पाण्यात फक्त भिजत असतो आणि माती पाण्यात निर्घासपणे विरघळते. भिजणं आणि विरघळण्यातला फरक मात्र कळला की सगळी नाती आपोआप नितळ होत असतात. हे देखील अटळ आणि खरं सत्य. भगवंतांकडे तुमचा भार कमी व्हावा यासाठी कधीच प्रार्थना करू नका, तर तो भार पेळून नेण्यास तुमचे खांदे अजून मजबूत व्हावे यासाठी तुम्ही मामांच्या चरणी नेहमी प्रार्थना करा. जीवनात किती वाईट प्रसंग येऊ द्या, तुम्ही तुमचं चांगलं वागणं कधी सोडू नका. थोडा उशीर लागतो पण लक्षात ठेवा, भगवंत विजय हा सत्याचाच करत असतात. हे अंतिम सत्य. विचार, मन आणि माती यांना योग्य वेळी आकार दिला पाहिजे, नाहीतर चिखल होऊन जातं. पायाला लागली ठेच पुढचा रस्ता जपून चालायला प्रत्येकाला शिकवते, तर मनाला लागलेली ठेच माणसं जपून जोडायला शिकवत असते. डोळ्यात अभिमानच नसेल तर माणूस स्वतःला माणूस म्हणून पाहू प्रत्यक्ष शकत नसतो. जसे तुम्ही छतावर चढलात तर तुम्हाला स्वतःचेच घर कधी दिसणार आहे का, तर कधीच दिसत नसते. अशा पद्धतीने असते. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा गोड आणि प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर नक्कीच धन्यवाद.
मनाचे प्रत्येक किनारे असतात. मन म्हणजे समुद्रच जणू अथांग विस्तीर्ण, सदैव विचारांच्या अवखळ लाटा पृष्ठभागावर तरंगलेल्या, कधीही न संपणाऱ्या, एका पाठोपाठ एक सतत येणाऱ्या, अंतर्गातील भावनांचा जराही लवलेश न दाखवणाऱ्या, पण तरी शांततेचा किनारा शोधणाऱ्या. कारण चंचल मनाला स्वारण्याचं सामर्थ्य त्या विचारांच्या अंती तर उमगतं आणि अतिविचाराने मन जेव्हा थकत असतं तेव्हा किनारा शोधावा तर जरूर लागतो, जिथं विचारांचा शेवट तात्पुरता का होईना नक्की जरा प्रत्यक्ष स्थिरावत असतो. मग तो किनारा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, मनाला आनंद देणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा असतो. या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे म्हणजे सांत्वन असतं. प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही अट असते. जर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, माणूस किती खातो, नक्कीच जर माणसाने जास्त खाल्ले तर त्याची प्रकृती बिघडते आणि कम खाल्ले तर त्याचे पोट बिघडते. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट ही लिमिटवर करणे आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात योग्य आहे. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या व्यक्तीशी बोलणं तुम्ही सोडून देणं व पुन्हा जीवनात त्या व्यक्तीला महत्त्व देणं हे तुम्ही कायमचं बंद करणं हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. कारण जर अशा व्यक्तीला जाब विचाराल तर ती व्यक्ती 101% पुन्हा शब्दांच्या जाळ्यात तुम्हालाच गुंतवून स्वतः बाहेर पडेल व पुन्हा संधी मिळाली की तुमचा विश्वासघात अटल करेल. त्यामुळे लक्षात घ्या, पाहिजे तर अशा व्यक्तींच्या संपर्कात तुम्ही कधी राहायचे नसते व अशी व्यक्ती जर नक्कीच नात्यातील असेल तर अशा व्यक्तीला तुमच्या सानिध्यातून कायमचे प्रत्यक्ष तुम्ही दूर ठेवून त्यांना महत्त्व द्यायचे नसते. कारण ज्यांना विश्वासघात करायची सवय लागलेली असते अशी माणसं त्यांच्या जीवनात कधी सुधारत नसतात. अगोदर समोरच्या व्यक्तीला विश्वासघात प्रत्यक्ष घेऊन पुढेही प्रत्यक्ष जीवनात विश्वासघातच करत असते. जो एकदा विश्वासघात करत असतो त्याच्यावरचा विश्वास परमेश्वर देखील नक्की काढून टाकतात. म्हणजे परमेश्वर त्याच्यावर पुन्हा कधीच विश्वास ठेवत नसतात. म्हणून लक्षात घ्या, प्रत्यक्ष प्रत्येकाला नेहमी विश्वासघात कोणाचाच करायचं नाही. या गोष्टी तुम्हाला नेहमी लक्षात नक्कीच ठेवायचे. शाळेत भाषा शिकवली जाते, माणसा माणसातला संवाद कसा असावा हे मात्र व्यवहार सांगून जातात. पाढे पाठ करणं वेगळं आणि गणित समजणं वेगळं, शारीरशास्त्र वेगळं, तर आतला माणूस त्याहून निराळा. एकूण स्वर किती याची संख्या समजणं आणि संगीताचं आकलन होणं या भिन्न गोष्टी आहेत. या सर्व उंची आणि जाडी वाढवणाऱ्या, मनाची खोली वाढवणाऱ्या गोष्टी वेगवेगळ्या.
तेवढ्याच वरवर नजरेत आपण प्रतिसाद देणार एक शरीर शोधत असतो. डिग्री पाहून, ऐपत पाहून 2 रुपयाचा नारळ, 5 रुपयांचे पेढे, 8 आण्यांचा हार आणि चपला सांभाळणाऱ्या बाईला 10 पैसे एवढ्या साधनांवर माणूस मात्र देवळापर्यंत पोहोचतो, पण देवापर्यंत अर्थात तो माणूस कधीच पोहोचत नसतो. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. देवांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग एकच आहे, तुम्ही निस्वार्थ मनाने त्यांचे नाम घ्या आणि चांगले कर्म करा. नक्कीच तुम्हाला भगवंतांना हुडकण्याची गरज नाही, तर भगवंत स्वतः तुम्हाला हुडकत नक्कीच तुमच्याकडे येतील, हे मात्र अटळ सत्य आहे. एकदा कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं, जय श्रीराम. आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.